सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Sonali kamble या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि ताईचा आहे बर्थडे. तर मागचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज पाहून घ्या, त्यामध्ये आम्ही नाईट सेलिब्रेशन केलं होतं. सो आज आमचा पूर्ण बर्थडे पार्टी डे आहे आणि सिद्धांतला पण दहा वर्ष पूर्ण झालेत इन मुंबई पोलीस सर्व्हिस कर मध्ये. सो आता ताई बोलेल पुढचं, तिला काय काय सरप्राईज मिळणार आहेत वगैरे.
हा, आज माझा बर्थडे आहे. सो आज मला काय काय सरप्राईज मिळतात ते पाहूया आपण. चला.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि so let start. Proper lock करून जाऊया, बर्थडे पार्टीच नाही घेऊ.
पुसून घेतली पाहिजे होती आंघोळीच्या अगोदर.
हा आमचा ड्रायव्हर. हाय हाय कर ड्रायव्हर.
अरे भाई, दहा वर्ष पूर्ण झाले.
स्पर्श कुठे चालला?
गई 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 गई
कुठे फिरायला चालला?
त्याच्यात टच केली इथे
गई गई गई.
गाडीतून चालला. आयुष दादा कुठे गेला?
कशी काय
हाय आयुष दादा कुठे चालला?
फिरायला.
इथे हे नाही
काय काय सेलिब्रेशन करायला चाललाय?
Birthday celebrate.
कोणाचा?
मम्मीचा.
ओके, मम्मीचा Birthday celebration हा बाई. हिचा हिचा डबा पण घेऊन चालले, बघितलं?
अंडे घेतली त्याच्यामध्ये.
बर्थडे गर्ल बस बस लवकर, तू आज उत्सव मूर्ती आहेस. सो निघालोय खरं, पण चाललोय कुठे?
बुर्र.
टाका त्याच्यामध्ये वेटू भुर्र.
वेटू बुर्र. पहिले शॉपिंगला जायचं.
हा स्टार्टिंग शॉपिंग पासून आहे.
नाही, स्टार्टिंग वडापाव पासून आहे.
हा स्टार्टिंग वडापाव पासून आहे, कारण आम्ही खाल्लं नाहीये मेकअपच्या नादात.
आला वडापाव इकडचा कधी वडापाव, शिव वडापाव
नाही,
कोण म्हणाल
तर गेलं की.
बंद झाला ते, कर्ज बाजार झाला. एसी एसी
हा एसी पाहिजे त्याला.
स्पर्श काय पाहिजे?
आडमोठ एसी एसी
दिसतेस का ह्याच्यात? हे बघ, इकडे बघ.
एसी पाहिजे.
थांबा एक सो आम्ही आता आलोय बाहेर, सर्वांना लागले भूक, तर आम्ही खाणार आहे शॉर्मा. तर पनवेलमध्ये डीमार्टच्या समोरच एक शॉर्माज म्हणून आहे, जे खूप फेमस पण आहे आणि खूप छानही लागतो. सो आता आम्ही ते खाणार आहोत आणि बर्थडे गर्ललाही शॉर्मा खूप आवडतो, त्यामुळे आम्ही स्टार्टिंग शॉर्मापासून करणार आहे. सो आपण आलो युस्टामध्ये, जे पनवेल लोकेटेड आहे पनवेलमध्ये. हा शॉप पण असं जुडिओसारखा जरा वाटला आम्हाला बाहेरून, त्यामुळे आम्ही आतमध्ये व्हिजिट केलं आणि खूप छान आहे हा. तुम्ही नक्की व्हिजिट करा पनवेलला, युस्टा म युस्टा डीमार्टच्याच ऑपोजिट आहे.
इथे
तुम्हाला kids wear, men's wear, women's wear, women's वेअरमध्ये पण वेस्टर्न, पूर्ण एथनिक असे खूप छान छान असे आहेत. खूप छान छान असे कलेक्शन आहेत.
मेंस का और किड्स का आपको ऊपर मिलेगा मैम। मेंस किड्स ऊपर है। ये पूरा वेस्टर्न है, यहाँ पे आपको एथनिक मिलेगा।
सो गाईज, आपल्याला इथे आठशे नव्याण्णव मध्ये हे अशा प्रकारे कलेक्शन आहेत. एक असं पजामा सारखं येणार आहे आणि वरती एक टॉप आहे. खूप असे कलेक्शन आहेत, लॉट्स ऑफ कलेक्शन आहे. तुम्ही या, मी दाखवते तुम्हाला. हे असे पण आहेत. ह्याची प्राइस आठ आठशे नव्याण्णवच आहे, eight double nine. Triple nine पर्यंत येणार आहे आपल्याला मस्त असा फ्रॉक सारखा, खूप सुंदर आहे. आणि लॉट्स ऑफ कलेक्शन आहेत बघा तुम्ही, जसे जसे कलर आपल्याला पाहिजे असतील. ब्लू आहे, व्हाईट आहे, ऑरेंज आहे, रेड आहे आणि असे पण काही कलेक्शन आहे जे एथनिक वेअर वेअरिंग करायला जे ज्यांना आवडतं जास्त करून त्यांच्यासाठी भरपूर असे कलेक्शन आहेत इथे. आणि हजार रुपयाच्या आतमध्येच आहेत, आठशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव असेच आहेत सर्व. सो पनवेलमध्ये युस्टामध्ये नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला इथलं कलेक्शन कसं वाटतं वाटेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण वेस्टर्न वेअर पण बघून घेऊयात की कसे कसे इथे प्राइस आहेत ते. बर्थडे गर्लला पण दाखवून घ्या एकदा, बर्थडे गर्लची शॉपिंग काय चालली आहे.
हे बर्थडे गर्ल आहे, शॉपिंग चालू आहे तिची बर्थडे गर्लची. तिला काय पाहिजे तिला बोललेलो आहे.
ते पण ते पण ब्लॅकच घेतलंय.
Birthday girl.
काय घेऊ का आता?
घे, तुला टी शर्ट हवाय तर.
टी शर्ट घ्या.
आणि सो क्रॉप टॉप जे लवर आहेत क्रॉप टॉप साठी, त्यांच्यासाठी पण खूप असे ऑप्शन आहेत वेगवेगळे आणि खूप छान छान असे क्रॉप टॉप आहेत. हा बघा, ब्लू कलर मध्ये, व्हाईट अँड ब्लू कलर मध्ये, व्हाईट कलर मध्ये पण हे खूप छान आहे. प्राइस एक मिनिट, पाचशे नव्याण्णव, सहाशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव असेच आहेत प्राइस. मला दाखव. पाचशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव असेच सर्वांचे प्राइस आहेत. आणि या टॉप्सचे सुद्धा चारशे नव्याण्णव. सो नक्की विजिट करा युस्टामध्ये, पनवेलमध्ये. आणि इथे विजिट केल्यावरती इथला एक्सपिरियन्स तुमचा कसा असा कसा आहे ओव्हरऑल तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, विसरू नका. आणि तुझी शॉपिंग कर. शॉपिंग डन झाली आमची युस्टावरून, नक्की विजिट करा. सो तिची पण शॉपिंग झाली, तिला तिचं गिफ्ट मिळालंय आणि मी गर्दीत भरती झाली आहे.
माझे तर सगळे सरप्राईज आहेत, जे मी एक्सेप्ट एक्सेप्ट केले नव्हते ते सगळे आले. Thank you thank you भावा.
आणि thank you hubby. Shopping done.
Done with the shopping. गाडीत बसायचं आता.
हळू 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 हळू. त्याला फाउंटन मध्ये हे झालंय.
फाउंटेन फाउंटेनचं पण झालं. चला, व्हीलचेअर ठेवू दे, हे व्हीलचेअर ठेवू दे.
Hi fish, hi fish, say hi hi hi. तुझं नाव सांग तिला. It's me Sparsh.
A fish आहे, फिश आहे.
हा, हाय कर, हाय कर स्पर्श.
तो ब्लिपी कसं करतो? ब्लिपी
हाय.
ब्लिपी ब्लिपी कसं करतो दाखव ना.
बाय बाय. ये चल, कम.
वो तो अभी नहीं बोलता हूँ.
सोनू.
स्टार्टर में क्या है अच्छा यहाँ पर स्पेशलिटी?
स्पर्श, हाय कर,
Veg, non veg, non veg.
हाय कर.
Chicken kebab, chicken dum kebab, mutton क्या जाएगा? आठ पीस रहेगा, बोनलेस आठ पीस रहेगा, थोड़ा चीजी टाइप रहेगा, चीजी है, थोड़ा ठीक है. चिकन कबाब, चिकन दम चीजी असतं, दम कबाब, दमचा असतो तो. हा
सोनू,
त्या साईडला ठेवा मग, जा तिथे दोन ठेवा.
स्पर्श.
सो आम्ही आता अंगण या रेस्टॉरंटमध्ये आलोय दीदीचा बर्थडे पार्टी आणि सिद्धांतचं ते सेलिब्रेशन करण्यासाठी, टेन इयर कंप्लीट. आदई सर्कल सर्कल जो आहे तिथे हे रेस्टॉरंट आहे. इथलं ॲम्बियन्स पण खूप सुंदर आहे. आम्ही पण फर्स्ट टाइम आलोय, सो आपण फूड पण ट्राय करूया की कसं आहे काय. सो फूड ट्राय करून झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू रिव्ह्यू की बाबा कसं आहे इथलं फूड. Then मग आम्ही सजेस्ट करू की इथे तुम्ही एकदा तरी नक्की विजिट करा.
पाव फ्राई
आम्ही तुला बोलायला सांगणार, तुला ताई इथे कसं वाटतंय तुझा Birthday celebration? अरे, ठरल्याप्रमाणे नेहमी आम्ही मसाला पापड मागवतोच.
गूगल पे करोगे ना? हम्म.
चीजी आहे तुमचं.
इझी आहे.
हम्म
परत फोन केला. हा हा, मग तेच बोललं, मग मी नाही नंतर केला, म्हणलं ऑफिसमध्येच असतील आज.
छान आहे, ज्युसी आहे चांगलं आणि चीजी आहे छान.
आलात का घरी?
नाही, नंतर नाही खायचं.
आम्हाला ले लाईम मोही काय मोजितो आलाय, ट्राय करूया.
मग खाऊन टाक पटपट आणि
सी,
म्हणजे त्या मच्छीवरती नाही खायचं का?
टेस्ट करून सांग कशी आहे टेस्ट. आपण नेहमी पितो तसं आहे की कसं आहे?
एकदम मस्त लागलं.
स्वीट आहे ना थोडस?
हा परत परत मोहितो
बघा ना.
बघा, म्हणजे मला पाहिजे.
लांबूनच बघा असं म्हणते ती.
मग असं बोला ना की अं, मला टेस्ट
जरा इथे आलं.
जाऊन दे, मी घेतला आता नवीन.
करायचंय. हा मग ठीक आहे, ठीक आहे. बरं झालं वाचला माझा.
काय वाचला तुझा?
मोजितो वाचला.
चांगलं आहे, थंड नाही.
हे घे आयशू, तू माझ्यातला स्वीट घेतली.
तुम्हाला नाही दिला का हो मोजितो?
चांगलं आहे.
मला नको.
अरे काय झालंय बघ, ह्यांच्यामुळे झालं सर्व. हे मागत होते ना मला, मागत मागत होते ना मला मोजिटो.
माझ्यामुळे काही नाही झालं. जे जास्त ना प्यायचं असतं ना, त्या लोकांमुळे होतं ते.
मी बोललो होतं की हे माझं आहे.
हावरे हावरे टाईप ते.
हिचा स्ट्रॉ फाटलाय.
मग हा, हे माझं आहे.
तो फाटला.
टॉम अँड जेरी आहे ते दोन. हा जेरी आहे, जेरी सारखा खोड काढणारा आणि टॉम.
जेरी सर्वात छोटा छोटा एकदम आहे, छोटा जेरी.
कार्बन कॉपी आहे हा जेरीचा. आपण तेवढा सतवतो.
वा, सिद्धांत सर्वात फेवरेट. त्यातच खाऊ नका, आम्हाला पण खायचंय.
माइन ऑल्सो, ये मेरा भी फेवरेट है.
हा,
हर टाइम जाते हैं हम,
बोंबील फ्राय खाके ही आते.
बोम्बिल फ्राई खा के ही आते हैं.
मेरा भी, मेरा भी.
बहुत अच्छा. Let's now try over here.
स्पर्शला तर काहीच नाही
Awesome.
त्याची पण टेस्ट. सो बोंबील फ्राय पण आलाय. बोंबील फ्राय पण आम्ही टेस्ट करून तुम्हाला सांगू की ते कसं आहे, बोंबील फ्राय ची टेस्ट कशी आहे ते.
एक ही देना, एक ही नहीं नहीं हाँ, दे दो.
त्यांची जेवण वाढायची पद्धत आणि यांची सर्व्हिस पण खूप छान वाटते.
अरे, उसको नहीं, उसको नहीं, उसको नहीं.
ट्राय करते मी बोंबील फ्राय. तू पण पडला.
मस्त, एकदम क्रिस्पी है.
क्रिस्प आहे एकदम, छान क्रिस्पी आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे.
चांगला आहे, बस.
छान आहे एकदम.
मेन कोर्स दे दो.
संपला माझा.
हा, तो
तांदळाची लुसलुशीत भाकरी आलेली आहे, लुसलुशीत.
आणि लुसी लुसी.
हा, तांदळाची लुसलुशीत भाकरी आली, लुसलुशीत.
त्यांना अजून दोन ऑर्डर करायला होतो.
तुम्ही काय करणार, ज्वारीची भाकरी का बाजरीची?
हे ना तांदळाची भाकरी आहे.
ना ना, उधर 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 नहीं.
ठीक है, प्लेट चेंज कर देना, उसमें क्या है.
हाँ.
प्लेट चेंज करना है.
इकडे नान आली आहे आणि इकडे रोटी आली. नान का रे बाबा जाळली आहे अशी?
आमच्या बाच्च्याला नान पाहिजे म्हणून आम्ही तिला दिली नान.
नान नान.
भाकरी छान
अरे वाव भाई, तेरा टैटू बहुत प्यारा.
ओके. ये यूट्यूबर है, आप यूट्यूब पे आओगे अभी.
हात करके
ऐसे आगे बढ़े सब.
हाँ, thank you.
भाई, अभी तू तेरा होटल रहेगा भाई नेक्स्ट एक दो साल में खुद का.
कोळंबी आहे, कोळंबी.
कोळंबी आहे. मी आता म्हणणार होती नरड्याचा भाव आहे कधी रे.
कोळंबी.
आम्ही घेतलेले कोळंबी आणि आमची ताई मागते की कोंबड्याचा न कोंबड्याचा नरड्याचा भाग आहे का?
लुसलुशीत भाकरी,
एकदम भारी आहे. बिलकुल खायचं इच्छा.
त्याच्याबरोबर ही प्रॉन्स एवढी मोठी, खरंच खूप छान आहे, तिखट झणझणीत आणि मस्त.
मस्त एकदम,
ताई, तुला कसं वाटलं?
छान एकदम.
आयुष, तुला
टेस्ट करू दे.
टेस्ट?
टेस्ट तर करू दे.
अच्छा, तुम्हाला?
Joke of the day.
एक नंबर आहे जेवण.
आयुष, टेस्ट कर.
हे बॉटल एक मध्ये.
हा, वा वा वा. भाई, मेरा बादशाह बोला. ए बडबडे, इकडे बघ.
सो रेस्टॉरंटमध्ये जेवण झालेलं आहे आणि अ, जेवण खूप छान होतं. नक्की व्हिजिट करा, तुम्हालाही इकडचं जेवण खूप आवडेल आणि ॲम्बियन्स पण खूप सुंदर आहे. एकदम अंगणात बसल्यासारखं वाटलं आम्हाला.
अंगण रेस्टॉरंट.
आणि असा आमचा आता दिवस संपलेला आहे. आता बड्डे पण संपलेला आहे, पार्टी झाली आता आमची. So thank you for watching आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.
Bye.